नमस्कार शेतकरी बंधूंना स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे आज तूर बाजार भाव बघणार आहोत बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेले आहे जाणून घेणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती नागपूर या ठिकाणी दोन हजार चारशे अडतीस क्विंटल अवकाळी जास्तीच्या दरे दहा हजार सातशे अकरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरे दहा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल जाते लालतूर पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी पंधरा क्विंटल अवकाळी जास्तीत दरे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जाते पुढील बाजार समिती अष्टी जालना या ठिकाणी अठरा क्विंटल अवकाळी दर दरे दहा हजार एकेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल जाते तूर पुढील बाजार समिती पाथरी या ठिकाणी तेरा क्विंटल अवकाळी जास्ती दरे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे नऊ हजार रुपये क्विंटल जाते ला पांढरी तूर पुढील बाजार समिती देवळा या ठिकाणी एक क्विंटल अवकाळी जास्तीदारे आठ हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरे आठ हजार पाच रुपये क्विंटल जाते पांढरा तूर पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी चौतीस क्विंटल अवकाळी जास्तीदारे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल जाते लालतूर